अल्याणी पंचायत समिती गणात जनरल आरक्षण. अल्याणी गणातून भगवान विठ्ठल निमसे इच्छुक उमेदवार. भगवान विठ्ठल निमसे उबाठा शिवसेनेचे कार्यकर्ते. नडगाव जिल्हा परिषद गटातील अल्याणी पंचायत समिती गण. आता आपण एक राजकीय ब्रेकिंग पाहतोय. अल्याणी पंचायत समिती गणातून भगवान विठ्ठल निमसे हे इच्छुक उमेदवार आहेत. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अल्याणी पंचायत समिती गणातून भगवान विठ्ठल निमसे यांनी उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली आहे. भगवान निमसे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते असून अनेक वर्षापासून पक्षासाठी तळागाळात काम करत आहेत. स्थानिक स्तरावर पक्ष संघटन बळकट करणे, जनतेच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवणे, विकास कामांसाठी पाठपुरावा करणे मध्ये त्यांचे उल्लेखनीय योगदान राहिले. अल्याणी पंचायत समिती गणातून भगवान निमसे यांच्या इच्छुक उमेदवारीला स्थानिक कार्यकर्त्यांकडून प्रतिसाद मिळत आहे. भगवान निमसे यांच्या उमेदवारीमुळे या गणातील राजकीय समीकरणांमध्ये नवीन रंगत येण्याची चिन्हे दिसत आहेत.